सर, हा कृषी कार्यक्रम किती दिवसाचा राहणार आहे आणि याच्यामध्ये किती स्टॉल राहणार आहे, त्यावर काय सांगाल?
नमस्कार, मी निलेश कानवडे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी, गोंदिया. तर आपण दिनांक एकवीस, बावीस, तेवीस मार्च या तीन दिवसासाठी जिल्हास्तरीय जिल्हा कृषी महोत्सव, की ज्यालाच आपण नवतेजस्विनी कृषी महोत्सव या नावाने संबोधतो, हा कार्यक्रम आयोजित केला आहे. सदर कार्यक्रम हा तीन दिवसाचा आहे. एकवीस, बावीस आणि तेवीस मार्च, शुक्रवार, शनिवार आणि रविवार असे हे तीन दिवस हा कार्यक्रम राहणार आहे. या कार्यक्रमामध्ये साधारणतः आपण दीडशे स्टॉलचं नियोजन केलेलं आहे. यामध्ये तीस ते चाळीस स्टॉल हे शासकीय विभागांचे विविध योजनांची माहिती प्रदर्शित करणारे स्टॉल असतील. त्यानंतर चाळीस ते पन्नास स्टॉल हे व्यापारी स्टॉल असतील. त्याच्यामध्ये विविध यंत्रसामुग्री, अवजारे, ट्रॅक्टरचलित अवजारे असतील. त्यानंतर ड्रीप, ठिबक, तुषारसंच यासंबंधी नवनवीन तंत्रज्ञान जे आता आलेलं आहे त्यासंबंधी स्टॉल असतील. त्यानंतर फवारणीसाठी जो ड्रोन सध्या आपण बाजारात इंट्रोड्यूस करतो आहे तर त्याचे काही स्टॉल असतील. या व्यतिरिक्त खतं, बियाणं आणि औषधं याचे स्टॉल आपण त्या ठिकाणी लावणार आहोत. या व्यतिरिक्त आणखी पन्नास स्टॉल आपण हे महिला बचत गटांचे स्टॉल लावणार आहोत. त्याच्यामध्ये त्यांनी उत्पादित केलेले विविध उत्पादनं त्या ठिकाणी ते विक्री करू शकतील. अशा पद्धतीने एकूण हे दीडशे स्टॉल त्या ठिकाणी आपण लावणार आहोत.
सर, किती शेतकरी येतील तुम्हाला असं काय वाटते?
साधारणतः आता आमचा अंदाज आहे की रोजचे तीस ते चाळीस हजार शेतकरी त्या ठिकाणी व्हिजिट देतील. त्या पद्धतीनं आम्ही नियोजन केलेलं आहे. तंत्रज्ञान आपण जे रुजवत आहोत त्याबाबतसुद्धा आपण त्या ठिकाणी डेमो ठेवलेला आहे. तर यामध्ये आमच्याकडे महिला आर्थिक विकास महामंडळ आणि कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही या तीन यंत्रणा मिळून हा कार्यक्रम घेत आहोत. सदर कार्यक्रमामध्ये दुसऱ्या दिवशी साधारणतः महिला मेळावा आपण नियोजित केलेला आहे. यामध्ये जिल्हाभरातून साधारण तीन ते पाच हजार महिला त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे.